शेतकऱ्याचं सरकार नाही आहे, मी सरकारवर पण नाराज आहे.
नाही, सरकारवर पण नाराज. नेमकं कशामुळे नाराज आहे काय थोडक्यात?
सरकारवर पण अरे काय भावच नाही आहे. अरे तुमचे खताचे भाव कुठे गेले?
खताचे भाव
खताचे भाव कुठे गेले? तुमची चौदाशे सत्तरची गोणी तुम्ही डायरेक्ट एकोणीसशे सत्तर रुपयाला देऊ राहिले आणि त्या शेतकऱ्याचं सोयाबीन चार हजार रुपये घेऊ राहिले. देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाला म्हणतात शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, आज ते सत्तेत असून तो बोलायला तयार नाही आहे. हां, एकलीला कमीत कमी दहा हजाराची पुढे भाव पाहिजे. आज तुम्ही तूर सात हजार रुपये घेऊ राहिले आणि डाळ एकशे वीस रुपये विकू राहिले. काय खर्च आहे तुम्हाला ही डाळ तयार करायला?
नुसतं वाळून ना. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सूचना आहे की आपण जे तुरी तुरी बघता, ही तूर तुम्ही बघू बघ बघू शकता. याच्यामध्ये काय होत आहे की हिरे दाणे असल्यामुळे तुरीला फटका बसतोय. तर सांगण्याचा एकच उद्देश आहे की तुम्ही तुरी वाळून आणा आणि शक्यतो हिरे तुरी येणार नाही. आणि तुमची तूर काढायला येईल नसेल तर तुम्ही थोडं थांबून आणि ज्या शेंगा हिऱ्या आहेत ते थोड्या वाळण्याचा प्रयत्न करा. आणि थोडी तूर वल्ली असल्यामुळे थोडी कमी भाव जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तूर वाळून आणण्याचा प्रयत्न करा. आणि मक्का ही जी सतराशेपर्यंत आज मार्केट आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. मित्रांनो, आपण लासुर स्टेशन धान्य मार्केटमध्ये आहे आणि इथं दोन तीन शेतकरी आपल्याला भेटले आणि त्यांच्याकडून आपण थोडंसं काय माल आणला होता आणि काय भाव गेला हे संपूर्ण जाण म्हणजे जाणून घेणार आहोत. काका, एकदा तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
माझं नाव कृष्णा पांडुरंग वजाळ, गाव टाकळी कदीम, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर आज काका तुम्ही काय आणलं मार्केटला?
आम्ही तूर आणली,
तूर आणली. तर तूर क कोणती? ढवळी, लाल, कोण?
ढवळी पांढरी
पांढरी तूर होती. तर तूर ही वाळेल होती का कशी?
वाळलेली होती, चांगली होती. सात हजार ऐंशी रुपये गेली.
सात हजारांची. त्याच्यामध्ये काही हिरवा दाणा होता नाही का?
नाही, अजिबात नाही. जी जी मी आणली होती का तिच्यात हिरवे दाणे काही नव्हते, चांगली होती.
हां, ते वलसर होती, वलसर होती.
सात हजार ऐंशी रुपये गेली. नाही मला सर नव्हती, पण थोडी फूट होती, फूट असल्यामुळे थोडं नॉर्मल.
तर फूट होती, थोडी फूट होती. सात हजार सात हजारांची तुमची तूर गेली. तर जे शेतकरी तूर आणताय त्यांना काय सांगशाल थोडक्यात?
काय फक्त तूर आपण ज्यावेळेस तयार करतो ना, जर समजा हिरवे दाणे जर कधी असेल तर तिला थोडं वाळून द्या दोन चार दिवस.
हां हां
वाळले म्हणजे हिरव्या दाण्याचा कलर चेंज होऊन जातो, म्हणजे आपल्याला बाजारभाव चांगले मिळते नाही.
हां, चांगला भेट.
आणि बाजारात जर कमी भाव भेटला तर आपल्याला परत बोलतोय तर बा माझा माल चांगला आहे, तर मग कमी कमी भाव काय घेऊ राहिले? प्रत्येक शेतकऱ्यांना बोलायला पाहिजे.
बोलायला पाहिजे, बोलत नाही,
शेतकरी बोलत नाही, शेतकरी बोलायला तयार नाही, शेतकरी संघटित होत नाही. शेतकरी शेतकरी संघटित व्हायला पाहिजे.
संघटित होत नाही खास मेन व्हायला पाहिजे.
शेतकरी जर संघटित झाला तर शेतकऱ्याला सगळे झोकावता येतात, पण तो बिचारा शेतकरी राजाच संघटित होत नाही.
विषय असा होतोय.
आता मी जर बोलायला गेलो तर माझ्या पाठीमागे हे बोलत नाही, हे म्हणते मागं थांबून घेते.
हां हां,
कोणताही शेतकरी असो, आता तुम्ही जर बोलायला लागले तर मी तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे, बोलायला पाहिजे, बाबाचा माझा माल चांगला आहे,
बरोबर आहे. एक शेतकरी बोलतोय तर त्याला सपोर्ट शेतकरी दुसऱ्यांनी करायला पाहिजे.
सपोर्ट करायला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी बोलायला पाहिजे.
बरोबर.
शेतकरी काय करतो, आता समजा मी गाडीवाला आहे, समजा शेतकरी पण गाडीवाला पण, शेतकरी काय करतो, मला मागून बोटतो तिथं बोलणार, त्यांना बोलायला पाहिजे माल तुझा आहे ना बाबा, हा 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 ते असं होतं.
हा, तुझी ओळख आहे बुवा, तुझी ओळख आहे, तू टाकतो माल, तू बोल,
शेतकरी बोलायला पाहिजे, शेतकरी ना बोलायला पाहिजे.
बोलायला पाहिजे.
आता हा माल शेतकऱ्याचा आहे, आता हे शेतकरी हे ना बोलायला पाहिजे.
हा, हम्म,
काय हे बोलायला तयार नाही, हे आम्हाला म्हणतात तुम्ही बोला, हा तुमची ओळख आहे तुम्ही बोला.
पण ते बोलायला तयार, तुमचं ओळख आहे बुवा, तुम्ही जाते.
अरे ओळखीला काही विषय नाही, तुमच्या मालाचा विषय. तुम्ही जर कधी माल पिकवला तर तुमच्या ज्याच्यावर सगळा जग चालू राहिलं ना, शेतकऱ्याच्याच विजयावर जग चालू राहिलं आणि शेतकरीच बोलायला तयार नाही.
बरोबर.
नाही एखाद्या शेतकऱ्याने आवाज उठवला त्याचा आवाज दाबायचा प्रयत्न केला जातो, असं नाही करायला पाहिजे.
शेतकरी त्याला सपोर्ट करीत नाही दुसरी.
शेतकऱ्यांना सपोर्ट करायला पाहिजे. मी तर भरपूर सपोर्ट करतो शेतकऱ्याला. मी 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 एकटा नाही बोलत, मी शेतकऱ्याला पुढे घेऊन बोलतो, शेतकऱ्यासोबत घेऊन बोलायला पाहिजे, शेतकऱ्यांना बोलायला पाहिजे.
मग आपल्या मार्केटची परिस्थिती कशी वाटते तुम्हाला?
परिस्थिती जेमतेम ढासळलेलीच आहे प्रत्येक मार्केटची, कारण शेतकऱ्याचं सरकार नाही आहे. मी सरकारवर पण नाराज आहे, सरकारवर पण.
नाही, सरकारवर पण नाराज. नेमकं कशामुळे नाराज आहे काय थोडक्यात?
अरे काय भावच नाही आहे. अरे तुमचे खताचे भाव कुठे गेले?
खताचे भाव.
खताचे भाव कुठे गेले? तुमची चौदाशे सत्तरची गोणी तुम्ही डायरेक्ट एकोणीसशे सत्तर रुपयाला देऊ राहिले आणि त्या शेतकऱ्याचं सोयाबीन चार हजार रुपये घेऊ राहिले. देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाला म्हणतात शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, आज ते सत्तेत असून तो बोलायला तयार नाही आहे. हां बोलताय का?
बरोबर आहे.
त्यावेळेस ते मोर्चा काढत होते, आज आहे का त्यांचा मोर्चा? आज ते गच बसलेले.
आज सत्तेतच ते शे म्हणजे
सत्तेत ते असून सुद्धा ते शेतकऱ्याला भाव देत नाही. आणि ज्यावेळेस त्यांची सत्ता नव्हती त्यावेळेस मोर्चे घेऊन पळत होते, होते का नव्हते?
बरोबर.
शेतकऱ्याला हमी भाव त्यावेळेस ते सात हजार मागवते, त्यांची सत्ता नव्हती त्यावेळेस.
हा,
मग आज तुमची सत्ता आहे, तुम्ही द्या ना शेतकऱ्याला सात हजार रुपये भाव, का देत नाही तुम्ही?
निदान सात हजार ते तर भेटा ना ॲटलिस्ट.
हा द्यायना का तुम्ही त्यांना?
हा, ती चौदाची गोष्ट आहे, ती चौदा.
दोन हजार चौदाला त्यांनीच मोर्चा काढला होता नागपूरहून.
हा हा,
हां मग आज तुम्ही सत्तेत आहे ना दोन हजार सव्वीसमध्ये, मग तुम्ही शेतकऱ्याला भाव द्या ना, का देत नाही?
दहा वर्ष उलटले,
दहा वर्ष उलटले, मग तुमची सत्ता आहे ना, त्यावेळेस तुम्ही सत्ता नसताना मागणी करत होते, आज तुमची सत्ता असून तुम्ही बोलायला तयार नाही, काहून मुग गिळ्यावून बसले? बोलायला पाहिजे. याने पुढच्या
तीनदा मुख्यमंत्री झाले, तीनदा मुख्यमंत्री झाले.
तीनदा मुख्यमंत्री झाले तरी बी ते बोलायला तयार नाही. काय सांगावं, कोण बोलत? जो बोलतो त्याचा आवाज दाबायचा प्रयत्न केला जातो. आता ही तूर आहे, या तुरीला कमीत कमी दहा हजाराच्या पुढे भाव पाहिजे, पुरून नाही राहिले शेतकऱ्याला.
खर्चाच्या हिशोबानं
खर्चाच्या हिशोबाने नाही पुरत ना हो, काय सांगावं. मी पण एक शेतकरी आहे, गाडीवाला आहे, पण तरी पुरत नाही. या तुरीला आज ही तूर सात हजार रुपये विकली, हिला कमीत कमी दहा हजाराच्या पुढे भाव पाहिजे. आज ही तुम्ही तूर सात हजार रुपये घेऊन राहिले आणि डाळ एकशे वीस रुपये विकू राहिले, काय खर्च आहे तुम्हाला ही डाळ तयार करायला?
नुसतं वाळून मशीनमध्ये काय.
नुसती चुरा करून आणि तुम्हाला पॅकिंग करून तुमच्या पॅकिंगचा भाव होतो, शेतकऱ्याचा भाव नाही का? तुम्ही तुरीची गोणी ज्यावेळेस बॅग देऊ राहिले त्यावेळेस तुमचा हमी भाव घेऊ राहिले, मग त्याला तसा हमी भाव द्या ना तुम्ही शेतकऱ्याला.
तुमचं म्हणणं आहे हमी भाव भेटला पाहिजे.
हमी भाव भेटला पाहिजे शेतकऱ्याला, हमी भाव ते देऊनच नाही राहिले.
एक मिनटं.
शेतकऱ्याला तुम्ही हमी भाव द्या, कारण तुम्ही जे बी कंपनीचा माल तयार करतात, जो बी तुम्ही हे करता त्याच्यावर टॅक्स घेता तुम्ही, तुम्ही त्याचा हमी भाव देता. परत शेतकऱ्याला म्हणता का असं झालं आणि तसं झालं. शेतकऱ्याला घ्यावंच लागतं, विलाज नाही ना.
हां, तुम्ही म- तुमचं म्हणणं आहे की आम्ही भावाप्रमाणे माल खरेदी केला पाहिजे.
हमी भावाप्रमाणे माल घ्यायला पाहिजे. आता कापूस हमी भावात घेऊ राहिले तुम्ही, पण व्यापाऱ्याच्या गाड्या फास्ट खाली होऊ राहिल्या आणि शेतकऱ्याच्या गाड्या फास्ट खाली होत नाही.
हे एक त्याच्यामधलं हे.
त्याच्यात शेतकऱ्याच्या मालाला ग्रेड लावला जातो, व्यापाऱ्याच्या मालाला नाही लावल्या जात.
हां,
व्यापाऱ्याचा माल पटापट खाली होऊ राहिल्या गाड्या.
अ,
मला गोष्टी तुम्ही आता
असं गोष्ट आहे. तुम्ही डचकता बुवा, तुम्हाला वाटतं नको बुवा.
नको बाबा कशाला. जो मी काय म्हणतो मला सपोर्ट होते माझ्या पाठी मग तिघ जण उभे होते, एक नाही राहिला आता एकटाच राहिलो कॅमेऱ्या पुढं. अरे जे जवळ उभे होते ते बाजूला निघून गेले, मला काय होती त्या.
बरं बरं, ओके, चालेल, धन्यवाद.
ओके.
चौसष्टशे.
चौसष्टशे एक, पासष्टशे एक, पासष्ट पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर सहासष्टशे एक, सहासष्ट अकरा बारा पंचवीस सव्वीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर सदुसष्टशे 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 तीन वार सतराशे सतराशे मला सतराशे रुपये.
घ्या तुरी घ्या लगेच. नाही नाही, नो रिटेल.
सतराशे रुपये, सतराशे रुपये तीन वार. बोला तूर बोला आता. छप्पनशे सत्तावनशे अठ्ठावनशे अठ्ठावनशे रुपये, अठ्ठावनशे रुपये, अठ्ठावनशे रुपये तीन वार.
हा, होते होते गडबडलंच नाही यार.
पाच हजार एकावनशे बावनशे चोपनशे पंचावनशे छप्पनशे सत्तावनशे अठ्ठावनशे सहा हजार रुपये, सहा हजार रुपये, सहा हजार रुपये तीन वार.
एकावन्न बावनशे पंचावन्न करो.
चला.